जातीवाद्यांच्या गांडीत गोळ्या घाला असं मी का म्हणतोय, तर नाशिकमध्ये kalaram mandir येथे घडणारा आजचा हा प्रकार 22 जूनला हा प्रकार घडला. सर्व ठिकाणी मंदिराच्या आसपास हा ज्या कोणी माणसाने किंवा इस्माने ज्या हिंदू राष्ट्रवाहिनी याचा सिम्बॉल लावून किंवा ते पत्रक तयार करण्यात आलं, हे पत्रक त्या मंदिराच्या भोवती किंवा इथल्या सर्व परिसरामध्ये वाटण्यात सुद्धा आलं. परंतु हे नक्की पत्रक काय होतं किंवा पत्रकामध्ये काय लिहिण्यात आलं होतं हेच नक्की आज आपण नाशिकमध्ये झालेल्या काळाराम मंदिराच्या या प्रकाराबद्दल जाणून घेऊ. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. नाशिकमध्येच आज एक घाणेरडा प्रकार घडलाय, ज्या देशामध्ये किंवा जो देश भारतीय संविधानावरती चालतोय किंवा ज्या भारत देशाला संविधानाची आत्ता गरज सुद्धा आहे, लोकशाही मार्गाने चालता यावं किंवा लोकशाही जिवंत राहावी याच्यासाठी सर्वच पक्ष आत्ता लोकसभेला संविधानाचा मुद्दा घेऊन लढत होते. भाजपाला अर्थात भाजपाला टक्कर देण्यासाठी जी काही काँग्रेस समोर आली होती, ह्या काँग्रेसने फक्त संविधानाच्या मुद्द्यावरती एवढी मोठी मजल सुद्धा मारली. त्याच भारताला संविधानाची गरज सुद्धा असताना 2 मार्च 1930ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह सुद्धा केला होता. हा सत्याग्रह यासाठी केला होता की पार्श्वभूमी जर का या सत्याग्रहाची जर का आपण पाहिली तर 5 वर्ष 11 महिने 7 दिवस हा सत्याग्रह चालला. त्याच्यानंतर या सत्याग्रहाला मुळ्या फुटल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही करायचं होतं किंवा जे साध्य करायचं होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साध्य सुद्धा केलं. 2 मार्च 1930ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह केल्याच्या नंतर काळाराम मंदिराचे चारही दरवाजे या अस्पृश्यांसाठी तेव्हाच्या अर्थात आत्ताच्या बौद्धांसाठी हे खुले सुद्धा झाले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या समाजाच्या विरोधात किंवा हिंदूंच्या विरोधात हे आंदोलन पुकारलं नव्हतं, तर हिंदू धर्मामधील काही असे वरिष्ठ समाजाचे लोक आहेत जे या अस्पृश्य लोकांना अर्थात महार, चांभार, ढोर अशा लोकांना या मंदिरात प्रवेश करून देत नव्हते. या लोकांसाठी आम्ही सुद्धा या मंदिरात येण्यासाठी पात्र आहोत किंवा आम्हाला सुद्धा देवाचं दर्शन घ्यायचं आहे, याच्यासाठी जर तुम्ही माणूस म्हणून जर का या मंदिरात जात जर का असाल तर आम्हाला सुद्धा मंदिरात जाण्याचा अधिकार आहे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 5 वर्ष 11 महिने 7 दिवस हे आंदोलन तिथे पुकारलं सुद्धा होतं, सत्याग्रह केला होता. परंतु आत्ताच इतक्या वर्षानंतर स्वतंत्र भारत झाल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1950ला संविधान दिल्याच्या नंतर सुद्धा या भारतामध्ये जातीवाद अजून बळकट झालेला आहे का किंवा जातीवाद आहे का, तर नक्कीच आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे आज नाशिकमध्ये झालेला हा प्रकार. हा प्रकार असा आहे की ज्या लोकांनी किंवा त्या पत्रकावरती हिंदू राष्ट्र वाहिनी असं त्या पत्रकावरती सिम्बॉल सुद्धा आहे. या पत्रकामध्ये असं लिहिलेलं आहे की महार, चांभार, ओबीसी, ढोर, मांग या लोकांनी निळा पिवळा झेंडा मंदिराच्या आसपास सुद्धा लावू नये किंवा मंदिराच्या चारी दरवाजाच्या आसपास सुद्धा दिसू नये, चप्पल घालून तिथल्या बाजूच्या रस्त्यावरून सुद्धा जाऊ नये, कारण तुम्ही अस्पृश्य आहात. अस्पृश्यांना येथे जर का ही वागणूक किंवा आत्ता जर अस्पृश्य किंवा महार, चांभार, ढोर जे काही लोक असतील हे आत्ताचे पहिल्या जातीप्रमाणे किंवा नावाप्रमाणे आत्ता तसे आहेत का, तर काही जाती समूहातील लोक असतील सुद्धा किंवा त्यांच्या जातीला तेच नाव पडलं सुद्धा असेल, परंतु महार हे नाव आत्ता उच्चारणं किंवा संविधानानुसार घेणं याच्यावरती सुद्धा कायद्यान्वये किंवा कायद्यानुसार हे बंधनकारक सुद्धा आहे. परंतु अशी नावं जर का घेऊन किंवा अस्पृश्य म्हणजे तुम्ही जर का तितके जर का मोठे आहात किंवा माणसाला माणुसकीची जाणीव जर का तुम्हाला होत जर का नसेल किंवा माणसाला माणूस म्हणून घेण्याचा अधिकार हा जर का तुम्ही गमावला जर का असेल आणि तुम्ही जर का मोठ्या बापाचे लोक जर का असतील तर नक्कीच तुमच्या गांडीत गोळ्या या घातल्या सुद्धा पाहिजेत. कारण हिंदू समाज हा खूप चांगला आहे किंवा आत्ता या अगोदर होता सुद्धा आणि आत्ता सुद्धा चांगला आहे, परंतु याच धर्मामधील किंवा इथल्या या वर्गामधील लोक जे आत्ता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे हिंदू समाजातले लोक करत नाहीत, तर हिंदू समाजामधले काही बांडगुळ जे आहेत ज्यांना बौद्ध समाज किंवा ही मांग ढोर ही जे काय अस्पृश्य लोक ही जे काय समजतात ही लोक करण्याचा प्रयत्न करत असतात. बरं, ही लोक स्वतःच्या म्हणण्यानुसार किंवा स्वतःच्या सांगण्यावरून किंवा स्वतःच्या मनानुसार हे करत पण नसतील. यांना हे पत्रक वाटायला सांगण्याचं किंवा त्यावरती फोटो लावण्याचं काम, नाव लिहिण्याचं काम आणि जे काही या समाजाला अर्थात बौद्ध समाजाला टोचेल असं त्या पत्रकामध्ये नमूद करण्याचं काम हे ज्याने कोणी केलं असेल किंवा हिंदू राष्ट्र वाहिनीने केलेलं आहे, हा सिम्बॉल किंवा हे नक्की खरं आहे का हे सुद्धा पडताळून पाहण्याची गरज आहे. कारण आत्ता हे पत्रक ज्या वेळेला पोलिसांनी त्या एरियामध्ये पाहिलं किंवा पोलिसांनी असा सुद्धा दावा केलेला आहे वाहिनीवरती की आम्ही ज्या माणसाला किंवा ज्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे त्या आरोपीचा याच्याशी काही संबंध नाही. मग नक्की संबंध आहे कुणाशी ते तुम्ही सादर का नाही करत? ज्या माणसाचा संबंध नाही त्या माणसाला किंवा तो माणूस तुमच्या ताब्यात जर का असेल तर नक्की त्या माणसाने हा गुन्हा जर का केला जर का नाही तर नक्की गुन्हा कुणी केला आहे हे तरी तुम्ही सांगणं गरजेचं सुद्धा आहे. एखाद्या माणसाला किंवा एखाद्या समाजाला असं डिवसणं किंवा अस्पृश्य म्हणून वागणूक किंवा त्यांच्या मनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे काही विचार पहिल्यापासून जे काय आत्तापर्यंत चालू आहेत ते त्यांच्या मनावरून घालवणं किंवा त्यांच्या मनावर जे काय बिंबलेलं आहे हे तुम्ही सहजासहजी काढू सुद्धा शकत नाही. मग तुम्ही असा प्रकार किंवा जातीवादी बनण्याचा प्रकार तुम्ही करताय का? हिंदू राष्ट्र जे काय आहे किंवा हिंदू राष्ट्र आपण जे काय म्हणवतो हे हिंदू राष्ट्र सगळ्यांना मान्य आहे का किंवा संविधानानुसार याची पूर्ती झाली आहे का? हिंदू राष्ट्र जे काही RSSच्या माध्यमातून जे काही चालत आलेलं आहे ह्याच पायंडा पाडून तुम्ही बोलत आहात का? हिंदू राष्ट्र म्हणण्याला येथे किंवा जर फक्त ह्या देशामध्ये जर का हिंदूच लोक जर का राहत जर का असतील तर बाकीचे लोक सुद्धा राहतात, त्याच्यामध्ये जर का बौद्ध असतील, जैन असतील, गुजराती असतील, मारवाडी असतील, इतर समाजाची लोक सुद्धा येथे गुन्ह्या गोविंदाने राहत असताना फक्त हिंदू धर्माचा पायंडा हा सगळ्याच हिंदू लोकांनी पकडलेला नाही, तर हा पायंडा फक्त इथल्या जे कोणी धर्माचे ठेकेदार आहेत किंवा जे कोणी धर्म आपलाच चांगला असं म्हणणारे आहेत, ज्यांना माणुसकीची जाणीव सुद्धा नाही, ज्यांना विविध धर्मांचा किंवा धम्माचा आदर करता येत नाही, त्यांना फक्त खालच्या वर्गाचे लोक आणि वरच्या वर्गाचे लोक असा फक्त त्यांचा समज आहे. परंतु संविधानानुसार असं मुळात काहीच नाही. संविधानानुसार प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक इथला प्रत्येक स्त्री असो किंवा पुरुष असो तो प्रथमतः भारतीय आहे. परंतु असे कांड करणारे भडवे नीच दलाल जे कोणी असतील त्यांना नक्कीच गोळ्या घातल्या पाहिजेत. कारण समाजामध्ये तेढ निर्माण करणे किंवा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आत्ता जे काही चालू आहे हे काम काही इथल्या वर्गाची लोक जी काय करत आहेत. बौद्ध समाजाला विनंती सुद्धा आहे की आपण इतकं मोठं आंदोलन तिथे पुकारलं सुद्धा आहे, स्वतःची ताकद सुद्धा इथे दाखवली आहे, परंतु याचा काही दुरुपयोग किंवा जे काही एखाद्या समाजातली लोक असतील त्यांना पर्टिक्युलरली किंवा त्यांना पकडून जाब विचारणे किंवा त्यांना धडा शिकवणे, त्यांना गोळ्या घालणं हे गरजेचं आहे. परंतु हिंदू धर्माला इथे नाव ठेवता कामा नये. हिंदू धर्म चांगला आहे, हिंदू धर्म चांगला होता, आजही आहे. त्याचप्रमाणे बौद्ध धर्मसुद्धा इतका आमचा चांगला आहे. त्याच्यानंतर जैन धर्म, गुजराती धर्म, मारवाडी धर्म, जितके काही धर्म असतील किंवा आमचा मुसलमान धर्म, सगळेच धर्म आणि धम्म चांगले आहेत. फक्त जे कोणी केलंय त्या बांडगुळांना येथे सोडू नका किंवा त्यांना गोळ्या घालून मारलं पाहिजे. अशा परिस्थिती फक्त बौद्ध लोकांवरतीच काय येते किंवा आता येथे ओबीसी लोकांचा सुद्धा या पत्रकामध्ये उल्लेख केला आहे. इथले ओबीसी असतील, मांग असतील, ढोर असतील, चांभार असतील, ही लोक आत्ता तेथे रस्त्यावरती उतरली सुद्धा नाहीत. इथे उतरलेत फक्त जय भीमवाले आणि या जय भीमवाल्यांना नक्कीच सॅल्यूट करतो. आजचा एपिसोड इथेच थांबवतो. जर तुम्हाला हा एपिसोड जर का आवडला जर का असेल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.